ए पाठीवरचं दप्तर बाजूला टाकलंस की तू आईला म्हणतेस, आई काहीतरी खायला दे मला. आज थोडस वेगळं करायचं बघ. पाठीवरचं दप्तर बाजूला टाकायचं आणि आईला सांगायचं, आई मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, त्या प्रश्नाचं उत्तर मात्र खरं खरं दे. हे बघ, आईला फक्त एक प्रश्न करायचा, आई मी आता 20 वर्षाची झाले, आई मी आता 21 वर्षाची झाले, आई ज्या वेळेला मी 1 वर्षाची होते आई, म्हणजे 20 वर्षापूर्वी तू महिन्यातून 4-4 वेळेला तुझ्या माहेरी जात होतीस आई. ए पोरीनो, प्रश्न विचारायचा आहे आईला आणि या प्रश्नाच्या तळाला लपलेला आहे तुमचा बाप, या प्रश्नाच्या तळाला लपलेली आहे तुमची आई. आईला प्रश्न विचारायचा, आई मी ज्या वेळेला 1 वर्षाची होते 20 वर्षापूर्वी, महिन्यातून 4-4 वेळेला आई तू तुझ्या माहेरी जात होतीस, तुझ्या आईला भेटायला, तुझ्या वडिलांना भेटायला, तुझ्या भावाला भेटायला, तुझं माहेरचं घर बघायला आई तू महिन्यातून 4-4 वेळेला जात होतीस. मी 1 वर्षाची होते तेव्हा मला अंगा खांद्यावरती घेऊन माझ्या आजीला भेटवण्यासाठी, माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, मला माझं आजोचं घर दाखवण्यासाठी, आई मला माझ्या मामाला भेटवण्यासाठी तू महिन्यातून 4-4 वेळेला मला घेऊन जात होतीस आई. पण आता 20 वर्षानंतर वर्षातून एकदा सुद्धा तू जात नाहीस तुझ्या माहेरी, का ग आई, का? ए एवढा प्रश्न तुम्ही तुमच्या आईला विचारा. हे आई गळ्यात पडून रडायला सुरुवात करेल बघ. पोरी, कोणी सांगितलं ग तुला हे? पोरी, तुझी आई हंबरडा फोडेल, कारण हे सत्य आहे बघ. कुठल्या पुस्तकामधलं वाचून नाही आलो बघ. रोज 4-5 हजार लेकरं म्हटलं तर महिन्याला लाख 1.5 लाख लेकरांच्या नजरेमध्ये नजर घालून बोलतो बघ, तितक्याच पालकांच्या नजरेमध्ये नजर घालून बोलतो बघ. ए तिथं सापडलेला हा प्रश्न आहे, तिथंच आहे तुझी आई आणि तिथंच आहे तुझा बाप. ए आईला फक्त प्रश्न विचारन, तुझी आई म्हणेल खरा आहे पोरी, खरा आहे. 20 वर्षापूर्वी महिन्यातून 4-4 वेळेला मी जात होते बघ. 20 वर्षापूर्वी महिन्यातून 4-4 वेळेला मी जात होते हे माझ्या माहेरी, माझ्या आईला भेटायला, माझ्या बापाला भेटायला, माहेरचं माझं घर बघायला मी जात होते बघ. ए तुला सुद्धा घेऊन जात होते, तुला अंगा खांद्यावरती घेत होते आणि तुला तुझ्या आजीला भेटवण्यासाठी, आजोबांना भेटवण्यासाठी, तुझ्या मामाला भेटवण्यासाठी, आजोळचं घर तुला दाखवण्यासाठी महिन्यातून 4-4 वेळेला जात होते घर. पण आता वर्षातून मी एकदा सुद्धा जात नाही, कारण 20 वर्षापूर्वी जेव्हा मी जात होते ना पोरी, एसटीतून जशी उतरत होते ना पोरी, घराच्या दिशेने धावत होते बघ. ओढ लागलेली असायची आईला भेटण्याची, बापाला भेटण्याची, माहेरचं घर बघण्याची ओढ लागलेली असायची. एसटीतून उतरले की हरणासारखी पळायची बघ. आणि जसं घर जवळ जसं घर जवळ आलं की मग पावलं माझी झपा झपा मी उचलायचे. कधी एकदा जाते ना आईच्या गळ्यात पडते, कधी एकदा जाते ना बापाच्या गळ्यात पडते, असंच मला व्हायचं बघ. आणि घर माझ्या नजरेच्या टप्प्यात आलं की घराच्या अगोदर मला घराचं अंगण दिसत होतं पोरी. घर नजरेच्या टप्प्यात आलं की घराच्या अगोदर मला घराचं अंगण दिसत होतं आणि त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसत होतं पोरी. ए पोरी, त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल अगोदर दिसत होतं आणि बापाचं चप्पल बघितलं की मला कळत होतं माझा बाप घरामध्ये आहे, माझा आबा घरामध्ये आहे. कारण माझं लहानपण असंच केलं ग, शाळेतून परत आले ना अंगणात बापाचं चप्पल दिसलं की पळतच जायची मी घरात. आबा आबा उद्या तुम्हाला शाळेत बोलवलंय, आबा आबा उद्या मला हे पाहिजे, आबा आबा उद्या मला ते पाहिजे. तेव्हा बाप मला जवळ घ्यायचा आणि म्हणायचा, पोरी सकाळची शाळेला गेलेस की ग, काही तर खाऊन घे, तुला जे हवं ते मी देतो. ए लग्नानंतर सासरी गेले आणि माहेरची ओढ लागली म्हणून जेव्हा जेव्हा माहेरी येत होते तेव्हा घराच्या समोरचं अंगण मला दिसत होतं. अंगणामध्ये बापाचं चप्पल दिसलं की मला कळायचं माझा आबा घरामध्ये आहे. मग अंगणातूनच मी माझ्या बापाला हाक द्यायची, आबा आबा. आणि आबा ही हाक माझ्या बापाच्या कानावरती पडली की जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून उठून पळत यायचा बाग, बाहेर यायचा, बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि माझ्या कानात हळूच मला विचारायचा, पोरी हे पोरी, सासरी काही अडचण तर नाही ना ग, सासरी काही अडचण तर नाही ना? तेव्हा मी माझ्या बापाला सांगायची, नाही आबा, काही अडचण नाही आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. माझा बाप माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग, पोर आली की आपली. जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत पळत बाहेर यायची, हातामध्ये एक तांब्या आणि दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा असायचा. माझ्या जवळ यायची, भाकरीचा तुकडा पाण्यामध्ये बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची आणि इकडं इकडं तुकडा टाकून द्यायची आणि आपली आटी बोट माझ्या गालावरून फिरवायची, कडा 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 आपल्या कपाळावरती मोडायची आणि मला म्हणायची, चल की ग पोरी, घरात चल. पोरी, 20 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, घर तेच आहे, अंगण ही तेच आहे, पण त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी, त्या अंगणामध्ये मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही.
आणि जरी अंगणातून हाक दिली आबा, तर जेवणाच्या ताटावरचा माझा बाप पळत बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या घेत नाही आणि अंगणातून माझ्या आईला हाक देत नाही. अगं ऐकलंस का ग, पोर आले की आपली. माझी आई पळत बाहेर येत नाही, तिच्या हातातला तांब्या मला दिसत नाही, भाकरीचा तुकडा दिसत नाही आणि तिची आटी बोट माझ्या गालावरून आता फिरत नाहीत ग पोरी. दोन पावलं उचलून घरात प्रवेश केला, दोन पावलं उचलून घरात प्रवेश केला की भिंतीवर बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं चर्र करतं. बाप जिवंत असताना एखादं चप्पल बापाला घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना एखादा नवीन शर्ट बापाला घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. आणि बाप जिवंत असताना या हातानं एखादा घास बापाला भरवला असता तर किती बरं झालं असतं. आज लाखो रुपये माझ्याकडे आहेत, अखंड गावाला पंचपक्वानाचं जेवण मी घालू शकते, पण एखादा घास बापाच्या फोटो समोर धरला तर फोटोतून आवाज नाही येणार ग. पोरी कशी आहेस पोरी, पोरी कशी आहेस. आला श्वास गेला श्वास जीवा तुझर तंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर. ए पोरी ऐक बघ, ऐक, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे तोपर्यंत त्या आईला न्याय द्या, बापाला न्याय द्या. उद्या डॉक्टर होशील, उद्या इंजिनियर होशील, उद्या करोडो रुपये कमावशील पोरी, करोडो रुपये कमावशील, पण ते करोडो रुपये त्या साईबाबाच्या चरणावर जरी ओतलेस, त्या तिरुपतीच्या चरणावर जरी ओतलेस, त्या गजानन बाबाच्या चरणावर जरी ओतलेस, तर तो तिरुपती, तो गजानन बाबा आणि तो शिर्डीचा साईबाबा तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकत. बघ पोरी, गेलेला बाप परत नाही आणून देऊ शकत. हे पोरी, म्हणून सांगतोय, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे, ज्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. आणि तुझ्या आयुष्यामध्ये एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे पोरी. आणि तुझ्या आयुष्यात एकच मंदिर आहे, ज्या मंदिराचं नाव शाळा आहे पोरी. हे जास्त वेळ तुझा घेत नाही.